रामकृष्ण हरी. नाव काय म्हणलं आपले?
बाळासाहेब घेगडे.
बाळासाहेब घेगडे. पालखी कुठली आहे म्हणले? माठाची, श्रीगोंदा तालुका. श्रीगोंदा तालुका. हा, आपलं नाव काय म्हणले? हा, वा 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 वा. हे बघा, ही आमची श्रीगोंदा तालुका, पारनेर जिल्हा, शिरूर तालुका शेजार जवळची पालखी बघा आमची. आम्ही देवदत्त आपल्या निमराज महाराजच्या पालखीमध्ये बघा. तर ही आमची शेजारची पालखी आहे. हा, चला चला पुढे चला. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. चला चला. हे नगर जिल्हा, तालुका श्रीगोंदा, हे माठ राजापूर ही दिंडी आहे पा. तर हे दिंडी पंढरपूर मार्ग रोडने चाललेली बा. आता ही पंढरपूर. जय हरी. रामकृष्ण हरी.
जय हरी.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
पाहुणा आला पाहिजे बघा आमचा, हे पाहुणा आला पाहिजे युट्यूबला.
रामकृष्ण हरी. राम
युट्यूब चालू आहे. जय हरी माऊली.
जय हरी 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 जय हरी.
अरे कुठे ना?
हे कोणत्या देवांची पालखी?
भैरवनाथाची.
भैरवनाथाची पालखी बघा.
युट्यूबला चालू आहे, युट्यूबला उभा राहा ना इकडं.
जय हरी माऊली. जय हरी जय हरी.
जय हरी. भैरवनाथाची पालखी, माठ, तालुका श्रीगोंदा.
श्रीगोंदा. जय हरी जय हरी जय हरी जय हरी. हे बघा पारनेर, श्रीगोंदा तालुका, अहमदनगर जिल्हा.
इथं पाय करा.
जय हरी जय हरी जय हरी.
हा, हा, हा.
जय हरी जय हरी.
दिसायसाठीच काढले.
युट्यूबला बघा, युट्यूबला SB Bendre. जय हरी जय हरी. हे बघा सुंदर असं पालखीचं नियोजन आहे बघा. अशा छोट्या छोट्या पालख्या नगरमधून बरेचशा येतात बघा. तर ही माठ राजापूरची पालखी आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. हे यांचं गाव आहे बघा, मांडगे साहेबांचं गाव आहे. ट्रॅश क्लीन करायचा, ट्रॅश.